मन मंदिरा गजर भक्तीचा.
ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, तुम्ही म्हणसाल हे सगळे कीर्तनकार लोक हे सांगायले, मायबाप सांगायले, मग मायबाप नाही तर काय सांगणार आहे? काय सांगणार आहे? हां, मग का पिक्चरचे गाणे म्हणू आम्ही इथं? हां, अरे हे सांगायला पाहिजे. अरे ते आज गरज आहे, त्या आईवडिलांना सांभाळलं गेलं पाहिजे, त्यांचे गुणगान झाले पाहिजे ना. ते कोण आहेत? ते देव आहेत ना, है की नाही? म्हणून ही शोकांतिका वाटते आज त्या वृद्धाश्रमामध्ये जेव्हा ते आईवडील जेव्हा जातात ना दादा, तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतो. दादा ऐका, लक्ष द्या माझ्याकडे 2-2 मिनटं. बघा, तो बाप कधीच रडत नाही दादा, तो बाप उभ्या आयुष्यामध्ये कधीच रडत नाही, रडला नाही आणि रडणार नाही नव्हता. पण काय सांगावं महाराज, तो दोनदा रडतो. कधी रडतो सांगू दादा? जेव्हा त्याची एक लाडाची एकुलती एक मुलगी असते ना दादा, तेव्हा तिचं लग्न झालं ना, तेव्हा लग्न झाल्याच्या नंतर तो बाप सगळं आठवतो, किती जीव लावला आपण आपल्या पोरीला नाही का, लहानचं मोठं केलं, सगळं काही पुरवलं, तिला शिक्षण दिलं, तिला जे म्हटलं ते दिलं. मुलगी म्हणते माझ्या बापाने माझ्यासाठी सर्व काही केलं ना, अहो माझ्या बापाची बन्यान फाटली ना दादा, तर माझ्या बापाने नवी नाही घेतली दादा, पण माझ्यासाठी दिवाळीला नवे कपडे आणले दादा. म्हणून ती मुलगी म्हणते त्या माझ्या बापाने सर्व काही केलं. पण जेव्हा त्याची ती लाडाची एकुलती एक मुलगी जाते ना, ती बापाला म्हणते, बाबा, आईला सांगते, आई ग आता मी चालले बरं का आई, लक्ष दे आई, मी आता चालले, परत येणार नाही ना, तू ऐक ना, त्या बाबाची काळजी तूच घे ग आई, घरात कोणी नाही आहे ना सांभाळना त्यांना, बघ ना ग आई, त्यांची तू काळजी घे. ती कोण सांगत असते? ती मुलगी सांगत असते, सगळ्यांना घरच्यांना सांगते. त्या मुलीला रडू येतं. तो बाप कधी रडला नाही दादा, पण तो बाप कितीही कठोर काळजाचा असू द्या, जेव्हा तिची एकुलती एक मुलगी असते ना, जेव्हा तिची एकुलती एक मुलगी जेव्हा सासर माहेरला निघते ना दादा, तेव्हा त्या बापाच्या डोळ्यामध्ये खळखळून पाणी येतं आणि त्या मुलीला घट्ट धरून तो रडू लागतो. कोण महाराज? तो बाप महाराज. कारण का, हे बापाचं अंतकरण असतं दादा. एकदा तेव्हा रडतो आणि एकदा केव्हा रडतो सांगू? अरे ज्या मुलासाठी बापाने सर्व काही आयुष्य खर्च केलं असतं दादा, लहानचा मोठा करतो, नको नको ते म्हणलं जे पाहिजे ते देतो, पैसे देतो, सगळं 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 काही देतो. कोण? तो बाप देतो महाराज. कारण का, मुलगा म्हणतो बाबा मला गाडी पाहिजे. बाप कधी कोणत्या गाडीवर फिरला नसतो महाराज, बाप पल्सर घेऊन देतो. मुलगा म्हणतो बाबा मला पेट्रोल टाकायला पैसे पाहिजे. बाप महाराज कोणाची तरी मजुरी करायची, कोणाच्या तरी शेतात जायचं, काहीतरी काम करायचं. त्याला वाटत असतं या पोराने या लेकाने काही नाही, फक्त म्हातारा झालं ना, फक्त 2 टायमाची मला खायला दिलं पाहिजे, बाकीचं याने काही नाही जरी दिलं ना दादा तरी मी सुखी आहे. फक्त यांनी काय असते त्याची इच्छा, बापाची इच्छा काय असते दादा, फक्त माझ्या लेकानी खूप मोठं व्हावं, खूप मोठं शिकावं, खूप मोठ्या नोकरीला लागावं आणि तेव्हा मला म्हातारपणामध्ये सुखाने सांभाळावं, बस, बाकी काही नसतं त्याच्याकडे. एवढीच एक इच्छा असते. पण तोच मुलगा जेव्हा त्याचे आई वडील म्हातारे होते ना दादा, जेव्हा त्याचे आई वडील म्हातारे झाले ना, तो मुलगा लग्न होतं महाराज, दोनाचे चार हात होतात दादा. आणि जेव्हा ती मुलगी घरात येते ना दादा, तेव्हा ती मुलगी काय म्हणते ऐका दादा, खूपच सुंदर त्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. तो बाप म्हणतो, तो बाप काय म्हणतो, जन्म देऊनी आम्ही पोराला, जन्म देऊनी आम्ही पोराला, सुख दुःख याच सायलर सायलर, लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग यगड राहिलं र. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग यगड राहिलं र. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग यगड राहिलं र. ऐका, तो बाप म्हणतो अरे मी ज्याला लहानचं मोठं केलं, मला वाटलं होतं माझा मुलगा मला म्हातारपणात सांभाळेल, पण लग्न झाल्यावर तो आम्हाला सोडून वेगळं राहतोय. मग तो बाप काय म्हणतो, आमची लाडाची सुनबाई काय सांगू तिची नवलाई, आमची लाडाची सुनबाई काय सांगू तिची नवलाई, नवऱ्याच्या कानात सांगे तुझे माई बाप पाहिजे नाही, नवऱ्याच्या कानात सांगे तुझे माई बाप पाहिजे नाही, जन्म देऊनी आम्ही पोराला, आमच्या जीवाच नाही कोणी, काय असोनी नसोनी, आमच्या जीवाच नाही कोणी, लय जपला आम्ही पोराला तळहाच्या त्या फोडावानी. तो बाप म्हणतो अरे या पोराला नाही का आम्ही तळहाच्या त्या फोडावानी जपलं रे दादा, पण तो पोरगा काय करतो, लय जपला मी पोराला तळहाताच्या फोडावानी, जन्म देवनी आम्ही पोराला, जन्म देऊनी आम्ही पोराला सुख दुःख याच साईटर. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग एकड राहिलं र. लगीन झाल्यावर राहिलं र. आणि राहिलंच दादा, हे एक लक्षात ठेवा दादा. अहो त्या आई वडिलांना तुम्ही किती कुत्र्यासारखं जरी सांभाळलं ना दादा, त्यांना अशी तुम्ही उभे राहून अशी भाकर जरी फेकली ना दादा, तर ती आई आहे आणि तो बाप आहे. तो बाप कधी म्हणणार नाही अरे याने मला भाकर फेकून वाढली तरी मी याला जीव लावणार नाही दादा. म्हणून आई ती आई असते आणि बाप तो बाप असतो. अरे हाच खरा देव आहे दादा. तुमच्या आई वडिलांना सांभाळा, त्यांच्याशी गोड बोला, त्यांना कधीतरी म्हणा आमचं तुमच्यावर खूप प्रेम आहे. आई ग माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे. त्या वडिलांना म्हणा बाबा माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. कोणाला म्हणा I love you, कोणाला म्हणा अरे I love you my India, आहे की नाही? म्हणून I love you कोणाला म्हणायचं? आई वडिलांना म्हणायचं, दुसरं कोणालाच म्हणायचं नाही. आई वडील हेच खरे देव आहे दादा, यासारखा दुसरा कोणता देव नाही. म्हणून आई वडिलांना कधी विसरू नका. म्हणतात ना, विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजावली त्यानं काया, काया झिजवून उरा शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या. मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार माया, मिळणार तुला मिळेल बंगला गाडी, शेतीबाडी मोटार गाडी, आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी, ही जाण राहू दे थोडी. विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजवली त्यानं काया, काया झिजवून उरा शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या. मिळणार पाची माया, मिळणार माया, ऐका दादा, म्हणून तुम्हाला परत एकदा ते गेले ना दादा, अहो जवानपणी जर आई वडील गेले तर काही वाटत नाही दादा, कारण की बायको असते आधार देण्यासाठी. आणि ते आई वडील लग्नाच्या अगोदर जाऊ द्या दादा, नाही तुमची आई आठवली ना दादा, नाही तुमच्या आईचे दिवस आठवले ना दादा, नाही तुमच्या आईचं प्रेम आठवलं ना दादा, तर मग मला सांगा तुम्ही. म्हणून त्या आई वडिलांना खूप खूप जीव लावा, अंतकरणापासून जीव लावा, त्यांच्यावरती प्रेम करा, त्यांना सांभाळा, समाजांना सगळ्यांना सगळ्यांना जीव लावा, लहानापासून तर मोठ्यापर्यंत प्राण्यांना, पक्षींना, पक्ष्यांना सगळ्यांवर प्रेम करा. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, सगळ्यांना प्रेम अर्पण करत जा दादा. म्हणून एवढंच सांगणं आहे, ह्या कीर्तनातून एवढंच घेऊन जा. देव म्हणजे आई वडील आहेत, आई वडिलांसारखा दुसरा कोणता देव नाही. म्हणून आई वडिलांची सेवा करा. स्वामी काच गुरुभक्ती पितृवचन सेवापची पती हेच विष्णूची महापूजा. हे तुकोबाराय सांगतात, म्हणजे निवृत्ती मला सांगत नाही हा, आहे की नाही? हा, म्हणून हे तुकोबाराय सांगतात. म्हणून हे तुकोबारायांचे शब्द आहे, हे तुम्ही आपल्या संसारामध्ये, आपल्या परमार्थामध्ये, आपल्या जीवनामध्ये कामी लावा, आपल्याला कधीच कमी पडणार नाही दादा. हा, ऐका, आपला टाईम झालेला आहे, 2 मिनटं शिल्लक झाले, माझा या ठिकाणी वेळ समाप्त झालेली आहे, थोडा उशीर झाला, असू द्या. एक सांगेल दादा, ऐका, हा सप्ताह आहे, याला सर्वांनी मदत करायला पाहिजे दादा. तुम्हाला देवाने खूप दिलं ना दादा, आहे की नाही? मग आपल्या संसारातील 10% हिस्सा कुठं द्यायला पाहिजे? परमार्थात खर्च करायला पाहिजे. तुम्ही जर 10% हिस्सा इथं दिला नाही ना दादा, तुम्हाला बजाज हॉस्पिटलला जावं लागेल, आहे की नाही? तुम्हाला ताप आली ना तर बजाज हॉस्पिटलला जावं लागेल, तुमचा कान दुखला तर बजाज हॉस्पिटलला जावं लागेल, तुमच्या पोटामध्ये दुखलं तर बजाज हॉस्पिटलला जावं लागेल. तेव्हा डॉक्टर काय म्हणतो तुम्हाला माहिती का? हां, पोटामध्ये अपेंडिक्स झालेला आहे, लिव्हर खराब झालेली आहे, अमकं झालेलं आहे. मग चांगला 2-3 हजारानं कापतो कोण? डॉक्टर, आहे की नाही? मग तुम्ही त्याच लायकीचे आहेत का? हां, तसं नाही दादा, हे ध्यानात ठेवा, तुम्हाला कधीच तुम्हाला चुकणार नाही. म्हणून अरे दान दिया सो धन ना घटे, कह गए दास कबीर, मी बोलत नाही, कबीरदास महाराज सांगतात. म्हणून महाराज दवाखान्यात देण्यापेक्षा आपण जर 10% संसाराचा जर हिस्सा परमार्थामध्ये लावला ना दादा, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. काही काही माणसं देत बी नाही आणि देव बी देत नाही. म्हणून महाराज काही ना काहीतरी दान धर्म पुण्य केला पाहिजे. आपल्याला जेवढी मदत होईल तेवढी करता येईल. महाराज एक सांगणं आहे, तरुण मंडळ परमार्थामध्ये आलं पाहिजे. तरुण मंडळ आहेत, मला याचा या ठिकाणी अभिमान वाटतोय. सर्व तरुणांनी एकत्रित व्हा. अरे बघा, मला सांगायला वेळ नाही दादा, खूप वेळ झालेला आहे. अरे महाराज, आज दुसऱ्या धर्माचा आदर्श घेण्याची गोष्ट आहे महाराज, आहे की नाही? म्हणून बाहेरच्या धर्माचा आदर्श घेत जा. आज मुस्लिम बांधव बघा महाराज, त्यांचा धर्म बघा. अरे दान दिलं ना तर नाव सुद्धा सांगत नाही. अरे आता आम्ही इथे खूप मोठा सप्ताह केला देवळामध्ये, तुम्ही बघितलं असेल महाराज, मुस्लिम बांधव होता, मुस्लिम बांधव, त्यांचं नाव सांगेल तुम्हाला, बाबा शेठ देवळाचे आहेत महाराज, देवळा चौकीमध्ये असतात. त्यांनी संपूर्ण खर्च खूप मोठा 50 बाय 100चा जेवढा मंडप होता आणि जेवढी सिस्टीम होती, जेवढी लागेल तेवढे तुम्ही पैसे द्यायला तयार होता. पण आम्ही सांगितलं नाही आम्हाला दादा, आम्हाला फक्त तेवढाच खर्च द्या. तर त्या माणसाने तेवढा खर्च दिला. आज स्वतःला आपल्याला मनाला वाटायला पाहिजे, अरे बाहेरच्या धर्माचे माणसं आपल्या धर्मासाठी खर्च करतात, पण आपल्याच हिंदू धर्माची माणसं आज मागे ओढायला कमी पाहत नाही महाराज. म्हणून या सत्कार्यामध्ये दान करण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त या ठिकाणी देणगी देण्याचा प्रयत्न करा. एखादा महाराज घ्या, कोणी कोणी म्हणतो मला हे सेवा द्या, अरे बाहेर जाऊन बघा, कोणी म्हणतो महाराज पंगत द्या, कोणी म्हणतो नाश्ता द्या, कोणी म्हणतो ती सेवा द्या, सेवा द्या. सेवा वाटायला येत नाही दादा, पण तुमच्या या ठिकाणी ह्या नदी चाललेली आहे, है की नाही? म्हणून त्या नदीमध्ये ज्याला कोणाला स्नान करायचंय त्यांनी करून घ्या दादा. एकदा उन्हाळा लागला ना मग काही खरं नाही, है की नाही? पाणी आटून जाईल. म्हणून जोपर्यंत पाणी आहे ना तोपर्यंत आंघोळ करून घ्या. गंगा चाललेली आहे. असो, माझं या ठिकाणी बोलणं थांबवतो. ज्ञानेश्वर महाराज सांगतात तुम्ही जर एवढं केलं ना तर तुम्हाला जर काही करायची गरज नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरवणी श्रीहरी जपे सदा. तुम्हाला काहीच करायची गरज नाही, मन मौन राहा, काहीच बोलू नका, कोणाला वाईटही बोलू नका आणि चांगलंही बोलू नका, शांत राहा, भगवान परमात्माचं नामस्मरण करत जा. जे माझ्याकडून काही वेडावाकडा एखादा शब्द गेला असेल तो मला माझा परत करा. जे काही चांगलं असेल ते साधू संतांचं आहे, माझ्या सद्गुरूचं आहे, ते आपल्या जीवनामध्ये कामाला लागा. समजा, उमजा आणि वागा. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली. चालले का? उठू नका, कोणी उठू नका, खाली बसा, खाली बसा, कोणी उठू नका.
महाराज
या इकडे.
मन मंदिरा गजर भक्तीचा.